हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजसुद्धा मी पुन्हा एकदा साड्यांचा स्टॉक घेऊन आले आणि तुम्हाला ह्या साड्या बघायला खूप आवडतंय, त्याच्यामुळे जे जे काही मी ड्रेससाठी घेते ना ते ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. त्यासोबत घरासाठी थोडीशी शॉपिंग केलेली आहे, म्हणजेच की सोफ्याचे कवर वगैरे हे ज्या गोष्टी नव्हत्या त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर चला आता पटपट वेळ न घालवता तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर सगळ्यात पहिली साडी आहे. तर आता हे थोडे दिवसच असं चालणार आहे, कारण मी ना होलसेल असा एक नंबर शोधते जे की होलसेलमधून असेल आणि मला थोड्या कमी किमतीमध्ये साड्या भेटतील, कारण मला हे चारशे चारशेच्या आसपासच भेटत आहे. त्याच्यामुळे मग मला ते शिवून रेडी करून अस्तर हे सगळं थोडंसं खूप कमी प्रॉफिट होतं आहे. अगदी दीडशे दोनशे रुपयेसुद्धा एका ड्रेसच्या मागं राहत नाही आहेत. त्याच्यामुळे मग आता मी ठरवलं आहे की होलसेलमधून कसा कॉन्टॅक्ट करता येईल असं चाललं आहे, नाही तर मग सुरतला डायरेक्ट जाऊन बघायचं असं सुद्धा चाललं आहे. पण त्याच्या आधी थोडंसं आपला बिझनेस स्टेबल व्हायला पाहिजे. डायरेक्ट एकदम उंच उडी घेऊन काहीच फायदा नाही. ऑनलाईन पण मी दोन चार जणांना कॉल करून बोलले तर ते बोलले की डायरेक्ट वीस हजारचा माल तुम्हाला घ्यावा लागेल आणि सुरुवातीला एकदम वीस हजार रुपये <laughs> इन्व्हेस्ट करणं थोडंसं भीती वाटते, कारण पहिल्यांदाच मी दहा हजार रुपये त्या दिवशी इन्व्हेस्ट केले होते. त्यानंतर आता वीस हजार इन्व्हेस्ट करायचंही काही नाही, पण ते वॉट साड्या पाठवतील का नाही, येतील का नाही हे सुद्धा भीती आहे. आणि कळत नाही ऑनलाईन की नेमकं मी कोणत्या साड्या सिलेक्ट करते ते काय करतायत. काही जास्त मी सिलेक्ट केल्या काही, पण नेमकी एक साडी कितीला टाकतायत आणि ते कॉम्बोमध्ये दाखवतायत, तर मला ते काहीच कळत नाही आहे. त्याच्यामुळे अजून माझे दोन तीन दिवस तर आता याच्यामध्ये जातील आणि जसं काही फिक्स होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करेन किंवा मग सुरतला जाईन तर ते सुद्धा तुम्हाला शेअर करेल. तर चला सगळ्यात पहिली साडी आपण ओपन करून बघूया. हे मला थोडंसं बरं वाटतं मिशोवरून साडी मागवायचं, कारण कसं होतंय ना, जशा ऑर्डर येतील तशी साडी मागवणं वेगळं आणि एकदमच साड्यांचा स्टॉक मागवून ठेवणं वेगळं. कारण मग स्टॉक जर मागवला तर त्यातलीच पसंत पडेल, करत करतील नाही कस्टमर, हे वेगळं. आता मी जे पण व्हॉट्सअपला मेसेज करतील त्यांना मी जवळजवळ पन्नास पंचावन्न फोटो टाकते साड्यांचे, कारण ह्याच आता ह्या पॅटर्नमध्ये काय ही एक ग्रीन कलर झाला, ह्या ग्रीन कलरमध्ये अगदी वीस पंचवीस कलर अजून आहे, त्याच्यामुळे मग ते फोटोज खूप होत आहेत. मग असं डायरेक्ट स्टॉक जर घरात आणून ठेवला मागवला तर ते कसं होईल, थोडंसं स्टेबल होईल का नाही, कारण ऑनलाईन साड्यांचं बिझनेसही चालू करायचं माझं मन करतंय. तर तुम्ही सपोर्ट कराल का नाही, अजून हेही आहे की पुढे ऑर्डर येतील का नाही साड्यांसाठी, कारण रेट तर मी अगदी रिजनेबल ठेवेन जरी मी सुरतवरून स्टॉक मागवला तरी. तरी बघूया आता कसं होतंय पुढचं पुढं. तर सगळ्यात पहिली बघा ही साडी आहे जी सुद्धा इलेफंटमध्ये आहे. खरं तर ह्याच साड्यांचा मला जास्त स्टॉक मागवावा असा वाटतोय, कारण ह्या साड्यातले इतके ड्रेस मी शिवलेत का नाही, इतके शिवलेत दोन चार दिवसामध्ये वेगवेगळ्या कलरच्या जवळजवळ सात आठ साड्या आलेल्या आहेत आणि ह्याची प्राईजही चारशेच्या आसपास आहे. त्यानंतर दुसरी कैची कुठं आहे? ह्याच्या आधी सुद्धा एक दोन अजून एलिफंटवाल्या पडलेल्या आहेत ज्या शिवायच्या आहेत. खरं तर शिवायलाच म्हणजे खूप थकल्यासारखं होतं आहे, त्याच्यामुळे नुसते कॉलवर कॉल येत आहेत की माझा झाला का नाही ड्रेस, माझा झाला का नाही ड्रेस. इतके कॉल येत आहेत ना की मला अजिबात आराम करायला वेळच नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्याची हालतसुद्धा खराब झाली आहे. दुपारी तर एक सेकंदही असा रेस्ट करायला भेटत नाही आहे. तर ही दुसरी साडी आहे, ह्या साडीचे सुद्धा आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे, लहान मुलीचा आहे. ही सुद्धा चारशेच्या वरची साडी आहे, साडेचारशेची साडी आहे. त्याच्यामुळे मग असं परवडत नाही. अशा मी अशा अशा साड्या भेटायला पाहिजे. आता ह्याचं कलर कॉम्बिनेशन बघा, हे खालचं ब्ल्यू आहे तर वरचं पिंक आहे, एकदम कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटते. मी सिलेक्ट करते, पण मला ते ऑनलाईन दाखवत आहेत त्यांचं कलर कॉम्बिनेशन, साडी पॅटर्न हाच आहे. मी त्यांना सांगितलं मला ह्या ह्या पॅटर्नच्या साड्या पाहिजेत, सेम त्यांना दाखवलं, पण पॅटर्न हेच आहेत, पण कलर कॉम्बिनेशन मला त्यांचं एवढं आवडत नाही. जे हे मला कलर कॉम्बिनेशन वाटतंय, छान वाटतंय. तर ह्याचा आता फ्रॉक बनेल ना मुलीचा, दहा वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे, तुम्हाला दाखवेनच की कसा किती सुंदर असा बनेल. ही सुद्धा ही थोडी महागडी साडी आहे, साडेचारशेची आहे, पण कलर कॉम्बिनेशन त्याचं थोडंसं जास्त छान आहे. त्यानंतर परत कसं ओपन होतंय झालं, परत बघा ही आहे, ही ही तर एका स्पेशल व्यक्तीने घेतलेली आहे, म्हणजे आपल्या सबस्क्रायबरच आहेत त्या, आणि त्यांनी घेतली. त्यांना ही जी खालची इलेफंटची जी वेगळी अशी डिझाईन आहे ना, ती डिझाईन वेगळी आहे, ही पॅटर्न पूर्णपणे वेगळा आहे. तर ह्या पॅटर्नमध्ये त्यांना पाहिजे होती. तर आता ही रेडी होईल ना ड्रेस, त्यावेळेस खूप सुंदर दिसणार आहे हा ड्रेस, कारण त्यांनी सिलेक्ट केली होती पॅटर्न. आणि ही सुद्धा चारशेच्या वरची साडी आहे. सगळ्या साड्या चारशेच्या आसपास, कधी दहा मला कमी येतात चारशेपासून, कधी वीसवर जातात, असं कमी जास्त होत आहे. पण मी त्या सेम फोटो ठेवलेले आहेत, सेम डिझाईन पॅटर्न साड्यांचे सगळ्यांना शेअर करते. त्यातून जी साडी सिलेक्ट होईल त्याला फिक्स रेट मी नऊशे रुपये फ्री डिलिव्हरी दिलेली आहे. त्याच्यामुळे मग मला कधी परवडतं आहे कधी तोटा होतोय, चालायचंच. आता बिझनेस म्हटलं की चढ उतार तर असतातच. सुरुवात तर करूया आणि सुरुवात करून बघूया. खरं सांगते, अगदी जेव्हापासून मी साड्यांचं चालू केलं तेव्हापासून माझ्या घरात इतक्या साड्या आल्यात ना, मी मोजूही नाही शकत आहे की मी किती साड्या मागवल्यात. तर ही परत आहे दुसरी, ही पण ओपन करूयात. हा सुद्धा दोघी मुलींसाठीचा कॉम्बो ड्रेस पाहिजे त्यांना, त्यांच्या मुलींसाठी सेम. तर हे बघा अशी आहे. ही सुद्धा एलिफंटमध्ये आहे. जसं मी सांगितलं की एलिफंटच्या डिझाईनचे खूप जास्त घेत आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं एलिफंटचा आणि हा वाला आहे ना, हा ग्रीनिशमध्ये हा आणि हा, अशा तीन पॅटर्नमध्ये साड्या मागवाव्या. जरी मी असं वीस वीस जरी साड्या सिलेक्ट केल्या तरीही मला वाटतंय की कसं बिल होईल कसं होईल, आता बघू, जसं होईल तसं तुम्हाला सांगेन. तर हा ब्लू आहे कलर आणि ह्याचं सिल्क खरंच खूप छान आहे, छान आहे, कॉटन सिल्क आहे, त्याच्यामुळे मस्त वाटतंय.
तर ह्या एवढ्या साड्या आहेत, त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त ही पिंकवाली जास्त छान वाटते, पण ती चारशेच्या वरती आहे. आणि त्यांनी आधी पेमेंटही केलेलं आहे, याचा ॲडव्हान्स पेमेंट साडीचं दिलेलं आहे. म्हणजे या सगळ्यांनीच ॲडव्हान्स पेमेंट दिलेलं आहे, काही एक दोन जणीच आहेत त्यांनी दिलेलं नाही आहे. आणि आता मी ज्यांनी पण मला साड्याची ऑर्डर म्हणजे ड्रेस ऑर्डर करताय ना, त्यांनी मला साड्यांचं ऑर्डर आधी साड्यांचं पेमेंट आधी द्यायचं आहे ॲडव्हान्समध्ये, असं मी प्रत्येकाला सांगितलेलं आहे. कारण की खूप घाण एक्सपिरियन्स आला, खूप घाण. एक तरी एवढा प्रयत्न करून रात्रभर हे बघा डोळ्याचे कसे हाल झाले की एवढ्या कष्टाने तीन तीन तास लागतात मोठ्या मुलींचा ड्रेस रेडी करायला, त्याला नॉट लावा, त्याला हे करा, ओव्हरलॉक करा, इंटरलॉक करा, हॅव करा, द्याव करा, इतका वेळ लागतो. लहानीचं सुद्धा शिवायला दीड ते दोन तास जातात, ते बटन लावा, हुक लावा, चेन लावा. आणि दोन कस्टमरनी म्हणजे पहिल्याच एक कस्टमर आल्या होत्या, त्या पुण्याच्या होत्या, त्यांनी मागवलं, माझ्याकडे ॲड्रेसही आहे त्यांचा. खूप राग आला मला खरं तर काय करणार आता. एक तरी तेच साडी, तो ड्रेस माझा रेडी झाला होता ग्रीन साडीचा, त्यावेळेस तोच ड्रेस मला दुसऱ्याही एक दोघी जणी मागत होत्या. मी त्यांच्यासाठी स्पेशली दोन दुसऱ्या आहे बघा ग्रीन कलरच्या साड्या ऑर्डर केलेल्या आहेत. ऑलरेडी तीन ड्रेस गेलेले आहेत, तीन साड्या तुम्हाला मागच्या दोन तीन शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये ग्रीन साडी बऱ्याचदा दिसलेली आहे. तर त्यांनी नसता घेतला तर तो ड्रेस मी दुसऱ्या कोणाला तरी सेल केला असता. त्यांनी मदर डॉटर कॉम्बो घेतला होता, जवळजवळ तेराशेचा होता. आणि मग त्यांना सांगितलं तर ते म्हणे की साडीचे चारशे रुपये आणि माझ्या ड्रेसचे अडीचशे पकडा आणि पुरीच्या ड्रेसचे दीडशे पकडा, असे आठशे देते. आठशे म्हणजे आठशेत काय मला समजत नाही, कारण पाठवायलाच फक्त दोघींच्या त्या ड्रेसचं वजन जवळजवळ दोन किलोच्या आसपास भरलं होतं. आणि मग ते एका किलोला शंभर रुपये घेतला डिलिव्हरी चार्ज, दोनशे रुपये गेले द्यायचे गेले. आणि त्यांनी काय केलं की ठीक आहे पॅक केलं, पैसे तर दिलेच नाही. मी म्हटलं ठीक आहे पार्सल रिसीव्ह केल्यानंतर देतील पैसे. आणि रिसीव्ह करायच्या वेळी त्या मला बोलतायत की आता मी रिसीव्ह नाही करणार तुमचं, तुम्ही रिटर्न घ्या पार्सल, ह्याव झालं त्याव झालं, आता मी घरीच नाही. आता खरं खरं बोलताय खरं बोलतायत का खोटं माहीत नाही. तर मी म्हटलं शेजापाजारी कुणाला रिसीव्ह करायला सांगा, रिसीव्ह करा आणि नंतर मला पैसे द्या, दहा दिवसांनी वीस दिवसांनी कधीही द्या, ज्यावेळेस तुम्ही गावावरून परत याल तुम्ही ड्रेस बघाल तेव्हा पैसे द्या, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण ते पार्सल तुम्हाला जर रिटर्न घ्यायचं म्हटलं तर अजून दोनशेचा चार्ज लागेल त्याला. त्याच्यामुळे इतकं म्हणजे फसवतायत ना लोकं. त्याच्यामुळे आधी तुम्हाला जर ड्रेस माझ्याकडे घ्यायचा असेल, कारण मी रिअल आहे, मी फेक नाही आहे, त्याच्यामुळे तुमचे पैसे माझ्याकडे जरी आले साडीसाठी तुम्ही ॲडव्हान्स दिले तरी मी ते तुम्हाला साडी तुम्ही नाही मी ड्रेस दिला तरी पैसे रि- नक्की रिटर्न करेल, कारण माझं सोशल मीडिया अकाउंट आहे, फसवा फसवीचा विषय इथं होणारच नाही आहे. एक स्वाभिमानी मुलगी आहे मी, त्याच्यामुळे खरं तर खूप पश्चाताप होतो. एक दोघी जणींना असं केलं आहे माझ्यासोबत, दोघी जणींचं तर प्रत्येकाचं नाव घेत बसत नाही. ठीक आहे जाऊ द्या, आता जे झालं ते झालं. बिझनेस म्हणलं की चढ उतार हे येणारच आहेत. आणि खरं तर त्यांनीही हा जर व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना मीच रिक्वेस्ट करेन की नेक्स्ट टाईमपासून तुम्हाला नको आहे ना सरळ नको म्हणा. आता मी पार्सल पॅक करायच्या वेळी त्यांना विचारलं होतं की करू का पॅक हे ते, पण असं करू नका चालू, कारण समोरचाही कष्ट करतो, मेहनत करतो, त्यालाही पैसे जातात. आज तर मोठ्या मोठे जे माझ्यासारखे जे ड्रेस आहेत ना वन पीसवाले ड्रेस, साडीचे ड्रेस, त्यांना जवळजवळ चार मीटर अस्तर लागतं. जे स्टिचिंग करतात त्यांना माहीतच असेल. आणि मी बटर क्रेपचं अस्तर वापरते खालच्या घेरसाठी, जेणेकरून जास्त फुगू नये आणि ते शेपमध्ये छान ड्रेस समोरच्याला दिसावा ह्यासाठी. आणि वरच्या पाटला कॉटनचं अस्तर वापरते, ते सुद्धा भारीतलं कॉटन. जवळजवळ अस्तरच माझं एका ड्रेसच्या मागं दोनशे ते दोनशे तीस रुपयांपर्यंत अस्तर जातं आहे. साडेचारशेची पकडून चला तुम्ही, किती झालं हिसाब करा. आणि ह्याच्या मागे कुरिअरचं जो बॅग असते तीच वीस रुपयांना भेटते, कुरिअर चार्जेस शंभर रुपये, हे सगळं असताना दीडशे ते दोनशे रुपयासाठी इतकी मेहनत करा. वरून तुमच्यासारखे फसवणारे तर आहेतच. आधीच म्हणायचं करा पॅक, नंतर घरी आल्यानंतर म्हणायचं मी रिसीव्ह नाही करणार. रिसीव्ह नाही केल्यानंतर आता माझं पार्सल आता तिथे किती दिवस पडून राहतंय त्या पोस्टामध्ये माहीत नाही, कारण ते कॉल नाही उचलला, मला कॉल येतो, मी सांगितलं त्यांना रिसीव्ह नाही करायचं आहे, रिटर्न द्या, तर ते रिटर्न देणार. आता रिटर्न अजून तरी मला एकही पार्सल आलेलं नाही, मग ते रिटर्नची काय प्रोसेस असते तेही मला माहीत नाही. तर बघू आता कसं होतंय. तर त्यांनी असं केलं माझ्यासोबत, ठीक आहे. त्यानंतर आता मी सोफ्याचा कवर घेतलेला आहे, जवळजवळ खूप दिवसानंतर घेतलेला आहे, कारण माझं कसं आहे ना, मला ना घाण म्हणजे असं आवडतच नाही की एकच सोफ्याचा कवर परत तेच तेच बदलून. आता हा जो आहे बघा पिंकवाला तुम्हाला दिसतोय, तो पूर्ण फाटलेला आहे, त्याचं पूर्ण असं चिऱ्या गेलेल्या आहेत, होलं होलं पडलेत, कारण ते नेटचं आहे, खूप धुते. फाटण्याचं कारण एकच आहे की खूप धुते. मी ज्यावेळेस मशीन नव्हती, हाताने कपडे धुवायचे, तेव्हासुद्धा मी तीन तीन चार चार दिवसाला सोफ्याची कवर आणि बेडशीट धुते आत्तासुद्धा, कारण ऑलरेडी दोन बेडशीट आलेले आहेत, अजून एक मागवलेली आहे, ती आली की तीही तुम्हाला दाखवेनच मी, कारण ती मला पाहिजेत. कारण बाकीचं सगळं चालेल, मला काही खायला प्यायला कमी असलं तर चालेल, पण मला घरामध्ये झोपायला असं फ्रेशनेस, जी गोष्ट आपण ती वापरतो तर मला अशी चांगली पाहिजे. त्याच्यामुळे मग मी काय करते, खूप धुते. आधी पण माझ्याकडे मशीन नव्हती तेव्हाही मी चार दिवसाला सोफ्याचा कवर धुवायचे, चार दिवसाला बेडशीट. मला इथं माझ्या माझ्या मैत्रिणी त्या म्हणतात, जब भी देखो तेरे तेरे बाल्कनी में सोफे का कवर नहीं तो बेडशीट लटकती रहती है, इतना क्यों धोती है. तर मला चालतच नाही, मला सारखं धुवायची सवय आहे. हा सुद्धा मी तीनच दिवसाला धुते हा वाला. तर जो दुसरा आहे ना जाडवाला, तो मी साधारणतः चार दिवसातून धुते, पण हा तीन दिवसाला धुतेच धुते. सकाळीच त्याला काढायचा होता, पण हा येणार होता, त्याच्यामुळे आजच्या दिवस त्याला ठेवलं, म्हणजे सकाळीच आलं होतं त्यामुळे राहिलं. तर तुम्हाला दाखवते. आणि मेन म्हणजे रुद्राचा बड्डेही आहे, त्याच्यामुळे मग घरातून आता चार पाहुणे येणार, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं नवीन घ्यावा, खूप जुने झालेत, हा तर फार फाटून गेला आहे, त्याला तर फेकूनच देणार आहे, त्याच्यामुळे तो आणि हा मग आता दोनच राहतील. तो इलेफंटवाला तर सगळ्यात स्टार्टिंगला पहिल्यांदा घेतलेला आहे, तो भरपूर टिकला, कारण जाड खूप आहे. हे कसं नेटचं कसं होतं, धुवून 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 त्याला होलं पडतात, पण टिकाऊ खूप आहे प्राईसच्या मानाने, कारण तो एलिफंटवाला आहे तो आठशेला भेटतोय, हा आहे तो अडीचशेला भेटतोय, कुठला कुठं आहे. तर हा दाखवते तुम्हाला कसं आहे. हे बघा, हे असं आहे, हेही असं नेटमध्येच आहे, तसाच आहे पण थोडासा जाड आहे. नेटमध्ये कसं काय आला, पण मी आठशे रुपयाचा आहे हा, पण मी इलेफंटच्या आहे ना त्याच्यामध्येच मागवला होता कॉटनमध्ये, त्याने असा पाठवला. बघावं लागेल मला मोबाईलमध्ये चेक करून की नेमकं कसं आहे, कारण हा नव्हता मागवला मी.
कलर हाच आहे, पण मी कॉटनमध्ये मागवला होता, जाडमध्ये जो होता ना तो हा नव्हता मागवला, कारण ते नेटचं खूप लवकर फाटतंय, त्याच्यामुळे म्हटलं नेटचं नकोच आता घेऊया आपण, जाड कॉटनचंच घेऊ, म्हणजे ते एक दोन वर्ष तरी टिकेल. आणि हा टेबलचा आहे बहुतेक, हां हा टीपॉयचा आहे. दिसायला छान वाटतो हे बघा, हे दिसायला छान वाटतंय. मी एक लावून पण बघूया आपण की कसा वाटतोय. हे बघा, आता असं खुर्चीवर टाकेल ना, छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, पण महाग खूप भेटला. मग हा आठशेला भेटलाय, आठशेच्या मानानं खूप महाग आहे. आणि हा आहे ह्याचा सोप्याचा, हे जॉईंट असतं आपल्या सोप्याच्या ह्याच्यानुसार आपण ते कट करायचं असतं. तर ह्याची क्वालिटी मला काही आवडली नाही, म्हणजे क्वालिटी चांगली आहे पण पैशाच्या मानाने क्वालिटी एवढी काही खास नाही आहे. क दिसायलाही छान वाटतंय. तर बघू आता, बघते कसं होतंय ते आणि मग त्यानुसार बघते कसं आहे ते, नाहीतर मग दुसरा घ्यायला, कारण अजून नेटचा परत मला नको. नेटचं खूप लवकर मशीनमध्ये तर मग खूपच लवकर फाटतात कपडे, असे नेटचे वगैरे असतात ना ते मशीनमध्ये खूप लवकर फाटतात, त्यामुळे कॉटनचंच घेणार आहे. तर ठीक आहे, आता मी थोडीशी कन्फ्यूज आहे याच्यामध्ये काय करू ते बघते, कारण हा जो पिलोचे कवर आहेत ना दीडशेचे पाच आहेत, पण इतके टिकाऊ आहेत, इतके टिकाऊ आहेत ना, त्याला काय फाय होणारच नाही, होऊ शकत नाही, इतके जास्त टिकाऊ आहेत. तर खूप मऊ असा कपडा आहे. तर बघते आता याचं कसं काय होतंय आणि मग करते काय नेक्स्ट जे असेल ते तुम्हाला कळेलच मी काय करेल पुढे, हे ठेवेल का नाही ते ब्लॉगमध्ये सांगेनच. तर ही होती छोटीशी आजची शॉपिंग आणि माझा थोडासा अनुभवही मी तुम्हाला सांगितला माझा बिझनेसच्या रिलेटेड कसा आहे तो. खरं सांगू तर टोपीमध्ये खूप परवडते हे बघा, ड्रेसपेक्षा ह्या टोपीमध्ये खूप परवडते हे बघा. ससा टोपी आहे अशी, जरा डार्क कलर आहे रेड, त्याच्यामुळे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये हे दिसेल. हे बघा अशी लावून दाखवू तुम्हाला तरी अशी दिसणार आहे ससा टोपी, हे बघा. आणि ही वाली पण अशीच आहे, हे बघा. <laughs> तर याची क्वालिटी, ह्याचं फिनिशिंग सगळं मी इतकं सुपर ठेवलेलं आहे ना, आणि शंभरला एक टोपी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे या टोपींमध्ये मला खूप परवडते, कारण एक टोपी कोणीच घेत नाही, एक पाच घेतात, दहा घेतात, सात घेतात, तीन चार घेतात, दोनच्या तरी वरच एक टोपी कुणीही मागत नाही आहे, त्याच्यामुळे टोपीमध्ये खूप परवडते खरं तर, भरपूर परवडते. हे बघा, हे एक आहे, हे म्हणजे वेगवेगळ्या पाच पॅटर्न ठेवलेले आहेत, कारण पाचच घेतात प्रत्येकजण, पाच पाच दे पाच दे सगळेजण म्हणतायत, त्याच्यामुळे वेगवेगळ्या कलरमध्ये मी पाच कॉटनच्या कॅप ठेवलेल्या आहेत. हे बघा, ह्याचंसुद्धा तुम्ही फिनिशिंग बघा, माझं फिनिशिंग खूप सुधारलं असं माझं स्वतःचं मन म्हणतंय, तर तुम्हीही मला सांगा की सुधारलं आहे का माझं फिनिशिंग. तर ठीक आहे, बघूयात आता कसं होतंय. तर तो चला आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि थोडंसं आता आराम करते. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.